खरसुंडीच्या सिद्धनाथाचा 25 एप्रिलला सासनकाठी सोहळा. महाराष्ट्रासह कर्नाटक व आंध्र प्रदेशातील असंख्य भाविकांचं कुलदैवत व श्रद्धास्थान असलेल्या खरसुंडीच्या सिद्धनाथ देवाचा मुख्य सासनकाठी सोहळा 25 एप्रिलला होत असून 26 एप्रिलला रथोत्सव होणार असल्याची माहिती श्रीनाथ देवस्थान ट्रस्टनं दिली आहे.
तुझ्या नामाचा डंका बारा ज्योतिर्लिंगामधी
आटपाडी तालुक्यात वसलेले श्री क्षेत्र खरसुंडी हे महाराष्ट्रासह कर्नाटक व आंध्र प्रदेशातील असंख्य भाविकांचं कुलदैवत व श्रद्धास्थान आहे.
तुझ्या चरणात.
चैत्र महिन्यातील उत्सवाला 6 एप्रिल रोजी रामनवमी उत्सवानं सुरुवात होणार आहे. 21 एप्रिल रोजी श्रीनाथ व जोगेश्वरी यांचा विवाह सोहळा आहे. 25 एप्रिल रोजी मुख्य सासनकाठी व पालखी सोहळा व 26 रोजी रथोत्सव होणार आहे. श्री क्षेत्र खरसुंडीत वर्षभरात होणाऱ्या उत्सवांमध्ये भक्तगणांच्या दृष्टीनं हा सर्वात महत्त्वाचा व आकर्षणाचा दिवस असतो.
तुझ्या नामाचा डंका बारा ज्योतिर्लिंगामधी
गुलाल खोबऱ्याचा व सासनकाठ्या नाचवण्याचा आकर्षक सोहळा या दिवशी संपन्न होत असतो.
तुझ्या चरणात.
नाथ जोगेश्वरी विवाहाचा वरात सोहळा म्हणून या उत्सवाकडे पाहिलं जातं. लाखो सिद्धनाथ भक्त आपल्या कुलदैवतास वंदन करण्यासाठी या दिवशी नाथनगरीत हजेरी लावतात. पहाटे श्री सिद्धनाथाची आकर्षक वीस अलंकृत अश्वारूढ पूजा बांधून नैवेद्य अर्पण केला जातो. सकाळी 9 वाजता धुपारती निघते. मंदिरामधून निघणाऱ्या या धुपाआरतीबरोबर हजारो भाविक असतात. दुपारी 2 वाजता पालखी सोहळा सुरू होतो. तत्पूर्वी देवस्थानचे प्रमुख मानकरी आटपाडीचे देशमुख सरकार यांना दुपारी 2च्या सुमारास मंदिरामध्ये ढोल व धुपारतीनं वाजवत आणलं जातं. त्यांच्या हस्ते पालखीचं पूजन केल्यानंतर पालखी उचलली जाते. असंख्य भक्तगण यावेळी देवाच्या नावाचा एकच जल्लोष करतात.
तुझ्या नामाचा डंका बारा ज्योतिर्लिंगामधी
यावेळी मंदिरासमोरील आवारात वेजेगाव, देवळी खिंडी, आटपाडी, पलूस आदी गावच्या मानाच्या सासनकाठ्या पारंपरिक वाद्यांच्या तालावर नाचवत असतात.
तुझ्या चरणात.
या सासनकाठी सोहळ्यास माणदेशासह पश्चिम महाराष्ट्रातील लाखो भाविक उपस्थित राहत असतात. गुलाल खोबऱ्यांची उधळण करत नाथबाबाच्या नावानं चांगभलच्या गजरात लाखो भाविक चिंब असतात. मंदिर ट्रस्टनं चैत्र महिन्यात होत असणाऱ्या उत्सवात सहभागी होण्याचं आवाहन केलंय.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.